नमस्कार, अ, मी प्रवीण इनसाइड स्टोरीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. बाबासाहेबांच्या अ, महापरिनिर्वाण दिनाच्या अनुषंगानं आपण अनेक साहित्यिक, लेखक आणि कला क्षेत्रातल्या अनेक दिग्गजांसोबत आपण अ, चर्चा करतोय. बाबासाहेबांच्या विचारांना आपण अ, उजाळा देण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या अनुषंगानं माझ्यासोबत अ, ज्येष्ठ लेखक, कवी अ, राजू रोटे सर आहेत. तुम्ही अनेक वर्षांपासून बाबासाहेबांच्या एकंदरीत चळवळीमध्ये काम करताय, लिखाण तुमचं प्रचंड समृद्ध आहे. या सगळ्या अनुषंगानं आपण अ, खरं तर ही चर्चा घडवून आणण्याचा प्रयत्न करतोय. माझा प्रश्न तुम्हाला आहे की बाबासाहेबांचं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लिखाण आहे, त्यांनी अनेक साहित्य अ, लिहून ठेवलेलं आहे, अनेकांना ते साहित्य प्रेरणा देणारं देखील आहे. परंतु बाबासाहेबांच्या एकंदरीत ती भाषिक मांडणीतील जी धार आहे आणि ती अचूकता आहे, त्या संदर्भात तुमचं एकंदरीत काय आकलन आहे एक साहित्यिक आणि एक लेखक म्हणून?
सगळ्यांना सप्रेम जय भीम. खरं पाहिलं तर प्रवीणजी, आपण हा खूप महत्त्वाचा विषय घेतलेला आहे आणि महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने आपण सगळे बाबासाहेबांना अभिवादन करतो, आदरांजली वाहतो आणि या निमित्ताने बाबासाहेबांचं जे काही कार्य आहे, बाबासाहेबांचं साहित्य आहे, यावरती चर्चा झाली पाहिजे. याबद्दल जनमानसामध्ये एक एका प्रकारची जागरूकता निर्माण झाली पाहिजे आणि म्हणून मला वाटतं की हा तुम्ही जो काही प्रयत्न करताय तो अतिशय महत्त्वाचा आहे. तर तुम्ही जो प्रश्न विचारला की बाबासाहेबांचं साहित्य जे आहे, आता बाबासाहेबांच्या साहित्यामध्ये महत्त्वाच्या गोष्टी मला ह्या वाटतात की एक तर बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं, बाबासाहेबांनी बुद्ध आणि त्याचा धम्म हा ग्रंथ लिहिला, बाबासाहेबांनी बाबासाहेबांच्या अलीकडे उपलब्ध असलेले रायटिंग अँड स्पीचेस जे आहेत ते अगदी पंचवीस सव्वीस एकोणतीस भागापर्यंत मला वाटतं आहेत उपलब्ध.
हम्म.
आणि बाबासाहेबांनी जनता मुकनायक हे वर्तमानपत्र चालवले. तर हे हे इतकं प्रचंड साहित्य बाबासाहेबांनी लिहून ठेवलं. या सगळ्या साहित्याचा जो काही महत्त्वाचा त्याच्यामध्ये विचार होता तो विचार होता स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व. या सगळ्या साहित्यामध्ये हा मूळ विचार बाबासाहेबांनी मांडला.
मांडलं.
आणि बाबासाहेब फक्त विचार मांडून थांबले नाही, तर बाबासाहेबांनी काही गोष्टी केल्या. म्हणजे उदाहरणार्थ बाबासाहेबांनी चौदा तळ्याचा जो सत्याग्रह आंदोलन केलं आणि त्या माध्यमातून लोकांना जागृत केलं.
सत्याग्रह.
बाबासाहेबांनी काळारामाचा मंदिर जे आहे, काळारामाचं मंदिर, त्याचा प्रवेश व्हावा यासाठी मोठं आंदोलन उभा केलं. दादासाहेब गायकवाड त्या आंदोलनामध्ये प्रामुख्याने होते. बाबासाहेबांचं मार्गदर्शन आणि बाबासाहेब स्वतः त्या लढ्यामध्ये होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बाबासाहेबांनी धम्मक्रांती जी केली, बौद्ध धर्माचा स्वीकार केला.
या तीन घटना एकीकडे आणि बाबासाहेबांचं साहित्य दुसऱ्या बाजूने.
दुसऱ्या बाजूने
बाबासाहेब कृती करायचे आणि विचार मांडायचे साहित्याच्या माध्यमातून, आणि त्यामुळे जे वैचारिक खाद्य आहे ते लोकांना मिळायचे, त्यातून प्रेरणा मिळायची आणि लोक लढायला तयार होत असेल.
विचार म्हणायचे. हं, हं.
तर बाबासाहेबांचं साहित्य वाचलं पाहिजे लोकांनी. आणि अलीकडे वाचन जी काही संस्कृती जी आहे ती कमी होत चाललेली आहे, हा एक खेदाचा भाग आहे.
संस्कृती जी आहे ती कमी होत चालली आहे. हं, हं. बरोबर.
त्यामुळे मला वाटतं की तो या दृष्टीने तुमचं खूप महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही जे म्हटलात बाबासाहेबांचं साहित्य किंवा बाबासाहेबांनी जे मांडलेले विचार आहेत ते अगदी आताच्या काळामध्ये सुद्धा त्याची गरज लोक प्रासंगिक आहेत.
प्रासंगिक आहेत ते आजही विचार. हं.
आणि त्या त्या विचारा त्या विचारापासून दूर गेल्यामुळे खूप मोठ्या संकटाला संपूर्ण देशाला सामोरं जावं लागणार आहे.
हं, हं. सामोरं सामोरं जावं लागत आहे. तुम्ही जसा उल्लेख केल्याप्रमाणे की बाबासाहेबांचे साहित्य हे पीडित समाजाच्या वेदनांची एक प्रभावी अभिव्यक्ती आहे खरं तर. म्हणजे थेट बाबासाहेब समाज वास्तवावर अ, भाष्य करतात, कृती कार्यक्रम देखील देत आहेत. ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये अ, ती अभिव्यक्ती कुठे वैचारिक न राहता ती अ, साहित्य पाहिल्यास त्यांचं भाषिक मांडणीतील जे आधार तुम्ही जो आता उल्लेख केला सगळ्याच्यामध्ये, तर ती कुठेतरी महत्त्वाची ठरते. आणि त्यामुळे मला असं वाटतं की त्यांच्या लेखनातील जी भावनात्मक जी खोली आहे, त्यांची जी साहित्यातली जी भावना आहे, बऱ्याचदा लेखक अ, एखाद्या साहित्याला वाचताना केवळ त्या शब्दातला अर्थ शोधत नाही, तर त्या शब्दामागची भावना देखील शोधण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे तुम्ही एक साहित्यिक आणि लेखक म्हणून बाबासाहेबांचं जे साहित्य आहे, बाबासाहेबांनी जे लिखाण केलेलं आहे, त्या सगळ्याच्याकडे तुम्ही त्याचा अर्थ शोधत असताना बाबासाहेबांच्या साहित्याचा एक एक सखोल तुम्ही एक भावनात्मक अर्थ तुम्ही कसा अ, शोधण्याचा प्रयत्न करताल एक लेखक म्हणून?
आता बाबासाहेबांचं जे साहित्य आहे ते वैचारिक पातळीवरचं साहित्य आहे, पण त्याला भावनिक आधार पण आहे. भावनिक आधार काय होता, तर बाबासाहेबांनी जे काय भोगलं, जे काय पाहिलं आणि त्यातून ते पेटून उठले.
हं, हं.
तर हा हा जो त्यांचा भावनिक विद्रोह आहे तो त्यांच्या एकूणच सगळ्या साहित्यामध्ये दिसतो. म्हणजे देव धर्म नाकारणं आणि दे देवाच्या जागी नीतिमत्तेला प्राधान्य देणं, नैतिकतेला मानणं, तर हा जो भाग आहे हा बाबासाहेबांच्या विचाराचा गाभा आहे.
हं, हं, हं. नैतिकतेला महत्त्वाचा आधार दिलेला आहे.
आणि वेटिंग फॉर the visa हे बाबासाहेबांनी एक छोटंसं त्यांचं आत्मचरित्र म्हणू शकतो आपण.
हं, हं, हं. हं, हं.
आत्मचरित्र म्हणजे खूप त्यात जास्त प्रसंग नाहीत, परंतु बाबासाहेबांनी जे काय जातीचे चटके भोगले ते भयानक होते.
भोगले. हं, हं.
आणि कधी कधी जर जागतिक पातळीवरती लोक विचार करतायत, त्याच्यावरती अभ्यास करतायत, सगळ्यांना जाणवणारी एक गोष्ट म्हणजे इतका सगळा अन्याय सहन करून हा माणूस इतका समर्थपणे उभा राहून या जातीच्या जाती जातीवादाच्या किंवा एकूण ह्या सगळ्या गोष्टीच्या विरोधात उभा राहतो आणि उभा राहत नुसता उभाच राहत नाही तर लाखो लोकांना उभा करतो. तर यामध्ये त्यांची जी काय तुम्ही जे म्हणलात की भावनिक भावनिक समर्थता किंवा लोक ते भावनिक होते, बाबासाहेब भावनिक होते.
हं, हं. हं, हं.
बाबासाहेबांनी काही कविता वगैरे काही लिहिल्या नाही, पण ते खूप भावनिक होते, म्हणजे ते बऱ्याच वेळा ते रडायचे.
हं, हं. हं, हं.
तर असं अशा भावनिक व्यक्तीने जे साहित्य मांडलं ते पेटून लिहिलेलं साहित्य आहे.
आणि ते समाजाच्या वेगवेगळ्या परिस्थितीवर भाष्य करणार देखील आहे, जिवंत भाष्य करणार आहे.
त्याचा हा भाष्य करणार, जिवंत भाष्य करणार आहे.
हं, हं.
म्हणजे तुम्ही म्हणजे आता लोकांनी शिकलं पाहिजे हे बाबासाहेबांनी मांडलं, कारण त्या बाबासाहेबांना वाटलं की अरे हे जी काही लोक वाईट परिस्थितीमध्ये जगतात याचं एकच कारण आहे की यांच्याकडे शिक्षण नाहीये.
अगदी बरोबर. अगदी बरोबर.
आणि बाबासाहेब बोलताना खूप कडकपणे बोलायचे, म्हणजे बाबासाहेब असं असं साधारणतः म्हणतो ना आपण की एकदम स्ट्रॉंगपणे बोलायचे काही गोष्टी,
हं, हं. हं, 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 हं.
तर त्या गोष्टी त्याच्या ते भावनिक आणि ॲग्रेसिव्ह आक्रमक होते, पण तितकेच ते हळवे पण होते.
अग्रेसिव्ह आक्रमक होते.
म्हणजे बाबासाहेबांचा हा जो एक चेहरा आहे,
हं, हं, हं. नाही, म्हणूनच त्यांना बोधिसत्व म्हटलं गेलं ना, कारण अ, करुणा आहे त्यांच्यामध्ये आणि त्या सगळ्या लेखनाला कुठे कुठेतरी नाही नव्हेच तर संपूर्ण साहित्याला भावनेचा आधारच कायम राहिलेला आहे त्यांच्या.
बोधिसत्व म्हणतात, मग हा हा म्हणजे हा म्हणजे बाबासाहेबांच्या साहित्यामध्ये एकीकडे हे आहे करुणा आहे, तर दुसरीकडे करारीपणा आहे, करारी बाण आहे.
हं, हं, हं. एक्झॅक्ट. अगदी बरोबर.
तर या दोन गोष्टी बाबासाहेबांकडेच होत्या आणि म्हणून बाबासाहेबांना तुम्ही जे म्हटलं ते बरोबर आहे, बोधिसत्व बाबासाहेबांना म्हटलं जातं.
हं, हं. हं, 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 हं.
आणि बाबासाहेबांनी जे रेव्होल्युशन अँड काउंटर रेव्होल्युशन हे पुस्तक लिहिलं, क्रांती आणि प्रतिक्रांती, हे इतकं महत्त्वाचं पुस्तक आहे ना.
क्रांती आणि प्रतिक्रांती.
तर त्यांनी बाबासाहेबांनी म्हणजे बघा की जातीची जी हे आहे चौकट आहे, ज्याला आपण चातुर्वर्ण्य व्यवस्था म्हणतो, ही व्यवस्था आणि वेद हे देवाने निर्माण केलेले आहेत.
हं, हं. हं, हं, हं.
आता ह्या गोष्टी जर खोडून काढायच्या असतील तर त्या सगळ्या वेदांचा अभ्यास, त्या सगळ्या हिंदू धर्मग्रंथांचा अभ्यास हा बाबासाहेबांनी केला.
हं, हं, हं.
आणि त्यानंतर बाबासाहेबांनी मांडलं की हे काय देवाचं वगैरे काय नाही, हे सगळं थोतांड आहे आणि हे एका विशिष्ट वर्गाने म्हणजे ब्राह्मण वर्गाने हे स्वतः स्वतःची मक्तेदारी तशीच राहावी यासाठी रचलेलं, निर्माण केलेलं साहित्य आहे.
हं. हं, हं. मक्तेदारी ठेवली स्वतःकडे ते. हं, हं.
आणि त्या त्याला ती प्रतिक्रांती आहे. ती प्रतिक्रांती का म्हटली, कारण त्याच्या अगोदर झालेली क्रांती होती जी बुद्धाने केली होती आणि बुद्धाने केलेल्या क्रांतीला बुद्धाने समानता आणली.
अगदी बरोबर.
तर ही जी सम समता होती, ही समता मोडून काढण्यासाठी प्रतिक्रांती केली आणि ती ब्राह्मणांनी केली.
हं, हं. हं.
आणि म्हणून या पुस्तकामध्ये या सगळ्या ग्रंथाचा तो कालखंड जो आहे, बुद्धाचा कालखंड, त्यानंतरचा कालखंड, हा सगळा मांडून बाबासाहेबांनी लोकांना त्याबद्दल जागृत केलं की देव वगैरे सगळ्या ह्या गोष्टी काय
हं, हं. हं, हं. जागृतच नव्हे तर त्यांना कृती करण्याचा एक कार्यक्रम देखील त्यांनी सातत्याने देण्याचा प्रयत्न केला, प्रेरणा देखील देखील इन्स्पायर केलं.
कृती कृती करायला प्रेरणा दिली, इन्स्पायर केलं त्यांना. मला वाटतं हे सगळं खूप महत्वाचं साहित्य बाबासाहेबांनी.
अगदी, अगदी, अ अगदी अगदी बरोबर की बाबासाहेबांनी इकडच्या शोषितांना बोलण्याची आणि त्यांना खऱ्या अर्थानं इकडचा जो मूक समाज होता त्यांना नायक बनवण्याचा अ, प्रयत्न केला, नायक बनवलं देखील.
बरोबर आहे, नाईक बनवलं त्यांना.
अगदी बरोबर. आणि ह्या सगळ्याच्यामध्ये दलित साहित्यातील जे आत्मचरित्र आहे किंवा बंडखोर लेखनाला बाबासाहेबांच्या भाषणाने नेमकी कशी दिशा देण्याचा प्रयत्न केला ह्या सगळ्या वर्तमान काळापर्यंत?
आता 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 बघा, ते दोन खंड, दोन कालावधी आहेत. एक बाबासाहेब हयात असताना आणि बाबासाहेबांनंतरचा कालखंड आहे.
हं, हं.
म्हणजे साधारणतः छप्पन नंतर बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण छप्पन साली झालं.
छप्पन नंतर. हं, हं, हं.
त्यानंतर समाजापुढे काय होतं तर बाबासाहेबांनी निर्माण केलेले लढे होते आणि बाबासाहेबांनी लिहून ठेवलेलं साहित्य होतं.
लढ्यावर. साहित्य. या खऱ्या अर्थानं साहित्यानेच एक वेगळी दिशा दिली खरं.
या हा तर या साहित्याने आणि त्यांच्या लढ्या लढे निर्माण केलेले जे लढे होते त्यांनी प्रेरणा घेऊन पुढचा काही वर्ग जो आहे, पुढचा जो माणूस आहे तो लिहायला लागला, बोलायला लागला, वाचायला लागला आणि त्यांनी मग खूप आत्मचरित्र वगैरे लिहिले.
हं, हं, हं. हं, हं.
मग त्याच्यामध्ये मोठमोठे अगदी नामदेव ढसाळ, अर्जुन डांगळे, बाबुराव बागुल या असे प्रतिभावंत साहित्यिक निर्माण झाले आणि त्यांनीच हा बाबासाहेबांच्या विचाराने, बाबासाहेबांच्या प्रेरणेने निर्माण झाले.
हं, हं. हं, हं. साहित्यिक निर्माण झाले आणि हे सगळे बाबासाहेबांच्या प्रेरणेतून निर्माण झालेले हे सगळे साहित्यिक आणि लेखक. सगळ्या साहित्यातून.
आणि हे ही माणसं एवढी मोठी झाली की यांनी लाखो लोकांना प्रेरणा दिली.
हं, हं.
म्हणजे आज आमच्यासारखी लोक लिहू शकतात, कारण ह्यांचं सगळं हे जे काही क्रेडिट आहे हे मला वाटतं की बाबासाहेबांना तर आहेच, पण त्याबरोबर हे जे काय डांगळे साहेब आहेत, नामदेव ढसाळ दादा आहेत किंवा बाबुराव बागुल, त्यांनी कथा लिहिल्या आणि कथेच्या माध्यमातून त्यांनी एक वेगळं दलितांचं जग ते लोकांसमोर आणलं.
प्रेरणा. लिहू शकतात. बरोबर, अगदी बरोबर. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे मी जेव्हा मी जात चोरली होती यातला नायक तुम्हाला दिसेल तो.
हं, हं, हं. अगदी बरोबर आहे. दिसेल.
म्हणजे आताही बघा ना, म्हणजे लोक म्हणतात, काही लोक म्हणतात की कुठे जात, कुठे जात, पण जात आहे आणि त्याचं जे स्वरूप आहे ते बदललेलं आहे.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. बरोबर.
म्हणजे कार्यालयामध्ये तुम्हाला डायरेक्ट कुणी जात विचारत नाही, पण तुम्ही हे विचारतातच ना, तुम्ही तुमचं आडनाव काय किंवा तुमचं तुम्ही कुठून आलाय काय, हा किंवा तुम तुम्ही कशा पद्धतीचं वर्तन करता.
अगदी आडनावावरून जात अ, शोधण्याचा प्रयत्न करतात ब बऱ्याचदा असं.
म्हणजे या सगळ्या गोष्टीच्या पाठी एकच असतं की तुम्ही कुठल्या जातीचे आहात हे त्यांना शोधून काढायचं असतं.
हं, हं. हं, हं, हं.
आणि बौद्ध माणूस जो आहे तो आक्रमक असतो, तो धर्म वगैरे जे थोतांड आहे, जे अंधश्रद्धा आहे या गोष्टी मानत नसल्यामुळे तो लगेच उठून दिसतो.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि मग आता अलीकडच्या काळामध्ये तर बौद्ध आणि बौद्धोत्तर असं एक वेगळं वातावरण पण निर्माण झालेलं आहे.
हं, हं, हं.
आणि त्या त्याच्यामध्ये एक गोष्ट आहे की बौद्धांचे लोक तुम्ही त्यांचा द्वेष करू शकता, पण तुम्ही त्यांना बाजूला नाही करू शकत, नाकारू शकत नाही.
नाकारू शकत नाही.
कारण त्यां बऱ्याच ठिकाणी जे आहेत बौद्धांची गरज पडतेच.
हं, हं, हं.
बौद्धांच्याकडे जे काही कष्ट करण्याची तयारी असते, ज्यांची जी काही वैचारिक पातळी आहे किंवा त्यांनी जे काही प्राप्त केलेलं आहे त्यामुळे ते तुम्हाला बाजूला नाही ठेवू शकत.
हं, हं. हं, हं. हं, हं.
ते कदाचित तुमचा हेट पण करतील एका दिवस.
हं, हं. हं, हं, हं.
कारण एक मोठा वर्ग आहे जो देवाला मानतो आणि बौद्ध माणूस म्हणतो की मी देवाला मानत नाही.
अगदी. हं, हं.
म्हणजे ही त्यांच्यामध्ये एक मोठी जी काय फरक आहे तो असताना सुद्धा बौद्ध माणूस आज ताट मानाने जगतोय आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तो प्रगती करतोय.
अगदी बरोबर. तुम्ही वेदांचा आणि या सगळ्या गोष्टींचा उल्लेख केलात की इकडच्या जी धर्मसंस्था आहे म्हणू आपण, किंवा जे इकडचं वैदिक लिखाण आहे, वैदिक साहित्य आहे, जी काही संस्कृती आहे, त्या संस्कृतीने सातत्याने स्त्रियांचे अधिकार नाकारलेले आहेत. महिलांना एक वेगळं दुय्यम स्थान सांगण्याचा प्रयत्न केला त्या सगळ्या साहित्य याच्यामधून. बाबासाहेबांनी या सगळ्या दृष्टिकोनातून हिंदू कोड बिलचा देखील, हिंदू कोड बिल आणून देखील त्यांनी एक नवा प्रयत्न केला बाबासाहेबांनी, जे देशाच्या आणि जगाच्या इतिहासातला एक वेगळा खऱ्या अर्थाने महिलांना विशेष न्याय देण्याचा प्रयत्न बाबासाहेबांच्या माध्यमातून होत होता. तर या सगळ्या बाबासाहेबांच्या साहित्यातून जी स्त्रीमुक्तीची जी चळवळ आहे, त्या सगळ्या स्त्रीमुक्तीच्या चळवळीला तुम्ही कसं पाहता सगळ्या आताच्या ह्या प्रासंगिक आणि सगळ्या अनुषंगाने? कारण आता असं झालंय की अनेक भारतीय ना-, नागरिक ज्या महिला आहेत त्या महिलांना महिलांसाठी जे विशेष अधिकार जे आहे, ज्याला आपण ज्याचा उल्लेख सातत्याने होत असतो या सगळ्या कॉर्पोरेट जगतामध्ये, मॅटर्निटी लिव्ह जी आहे ती बाबासाहेबांच्या सगळ्या याच्यातून कशा पद्धतीने मिळवता आला हा सगळा अधिकार, तर तुम्ही एक लेखक म्हणून या सगळ्याचं कसं विश्लेषण करू शकता?
नाही, यामध्ये जर आपण थोडा अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल की हिंदूची जी चौकट आहे, चातुर्वर्ण्य व्यवस्थेची जी चौकट आहे, यामध्ये दलित आणि स्त्रिया मग ह्या कुठल्याही जातीच्या असू द्या, या पीडित आणि खालच्या दर्जाच्याच मानल्या गेलेल्या आहेत.
हं. हं, हं.
मग असं असताना महात्मा फुलेंनी एक स्त्रियांसाठी प्रचंड मोठं काम केलं, सावित्रीबाई फुलेंनी केलं आणि शिक्षणाचे द्वारा त्यांना महिलांना उघडे केले.
दार हं, हं.
पण त्यानंतर कायद्याने जर त्यांना कुठले अधिकार दिले असतील तर ते हिंदू कोड बिलाने दिले.
एक्झॅक्ट.
आज स्त्रिया दिसत आहेत, मोठमोठ्या पदावरती आहेत का, हा संवि संविधानातल्या तरतुदीने त्यांना आज उच्च पदावरती बसवलं, ते बाबासाहेबांच्या कृपेने, बाबासाहेबांच्या आशीर्वादाने त्या बसलेल्या आहेत.
संवैधानिक तरतूद करून खऱ्या अर्थानं तो न्याय देण्याचा प्रयत्न केला उच्च पदावर. हं, हं, हं.
पण दुर्दैवाची गोष्ट अशी की इथला जो वर्ग वर्ग आहे, महिला वर्ग जो आहे तो ह्या गोष्टी स्वीकारत नाहीये.
हं, हं, हं.
मेटर्निटी लिव्हचं तुम्ही उदाहरण दिलं, त्या सुट्टी घेतील, रविवारची सुट्टी घ्या, मेटर्निटी लिव्ह घ्या, आणखी महिलांसाठी ज्या ज्या सुट्ट्या आहेत, ज्या ज्या सवलती आहेत, त्या सगळ्या सुट्ट्या सवलतीचा त्या लाभ घेतात.
हं, हं. हं, हं. हं, हं.
पण हे ज्या महामानवाने दिलं त्या महामानवाबद्दल त्या कुठल्याही कुठलाही अभिवादन करत नाहीत, कुठलाही त्यांचा आभार किंवा ऋण मानत नाहीत.
कृतज्ञ तरी असलं पाहिजे किमान.
हा, तर हे मला वाटतं की कुठेतरी महिला वर्गाचं चुकतंय.
हं, हं.
महिला वर्गाने जसं तुम्ही वडाच्या भोवती फेरा मारता सावित्री तसं ते थोडंसं बाजूला ठेवून तुम्ही फुले, शाहू, आंबेडकरी विचार जे आहेत ते वाचले पाहिजेत.
हं, हं, हं. हं, हं. हं.
कारण स्त्रियांना खऱ्या अर्थाने जर कुणी बळ दिलं असेल, उभा केला असेल तर हे ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे.
हा सगळा वैचारिक वारसा त्यांच्यापर्यंत पोहोचणं फार गरजेचं आहे.
हा वैचारिक वारसा आहे. नाहीतर नाहीतर ते आता कुठेच नसत्या. त्या चूल आणि मूल तर बघ त्याच्या पलीकडे नसता नसत्याच.
त्याच्या पलीकडे जाता नसता आलं. हं, हं.
पण त्या त्या ज्या काही हाल अपेष्टा पिळवणूक ज्या सहन करायची त्या प्रचंड भयानक असायच्या.
हं, हं. हं, हं. अगदी.
या सगळ्यातून बाबासाहेबांनी तुम्हाला बाहेर काढलं. तर कुठेतरी
अगदी बरोबर. म्हणजे भारतातल्या स्त्रीमुक्ती चळवळीला देखील एक वेगळी संजीवनी हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने अ, दिली गेली असं म्हणणं वावगं ठरणार नाही, मला असं वाटतं.
सगळी स्त्रीमुक्तीची जी स्त्रीमुक्तीची जी चळवळ आहे ना त्याच्या मुळाशीच हे तीन माणसं आहेत.
हं. हं, हं, हं.
त्याच्यापेक्षा बाकी आणखी नावं जोडली जातील, पण हे ह्या लोकांनी जे केलं ते कुणीही केलं नाही.
हां, जगाच्या पाठीवर अनेक आहेतच.
पण मला वाटतं की
पण विशेषतः भारतामध्ये बाबासाहेबांनी कायद्याने ह्या सगळ्या गोष्टी अ, दिल्या.
कायद्याने के ह्या गोष्टी केल्या. पण तुम्हाला एक सांगतो की अनेक स्त्रीमुक्ती संघटने, स्त्रीमुक्ती कार्य करणाऱ्या अनेक संघटना आहेत, या डाव्या विचाराचं जास्त गुणगान गातात, पण ते फुले आणि शाहू आंबेडकर या सगळ्या गोष्टीकडे बोलतात, पण तितक्या ताकदीने ते या गोष्टीला पुढे घेऊन जाताना दिसत नाहीयेत.
हं, हं. हं. हं, हं. ॲडमायर करत नाहीत किंवा मान्य करत नाहीत. हां, हां.
तर हे एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
अगदी बरोबर. फार महत्त्वाचा उल्लेख सर तुम्ही करत होतात, की बाबासाहेबांचा एकंदरीत साहित्याचा अभ्यास करताना तुम्हाला एक वैयक्तिक साहित्यिक म्हणून किंवा लेखक म्हणून सामाजिक आणि राजकीय बदलांची जी जबाबदारी घेऊन लिहिणाऱ्या आजच्या ज्या साहित्यिकांनी त्यांच्याकडून कोणते मूलभूत अ, आपण त्याला असं म्हणू की कोणते मूलभूत धडे घ्यायला हवेत बाबासाहेबांच्या एकंदरीत साहित्यातून, आता जे वर्तमान जे साहित्यिक आणि लेखक आहेत?
मला असं वाटतं की साहित्य जे आहे हे साहित्य काय आभाळातून निर्माण होत नाही.
म्हणजे
इथली जी व्यवस्था आहे, इथली जी लोकं आहेत, लोक जगतात कसे, लोक वागतात कसे, या सगळ्यांचं ऑब्झर्वेशन, निरीक्षण, ते जगणं समजून घेणं आणि ते साहित्यामध्ये आणणं हे साहित्यिकांचं काम आहे.
हं, हं.
जीवन जगत असताना मला वाटतं की साहित्यिक हा फक्त साहित्यिक असतो, त्याला कुठलंही लेबलिंग लावणं किंवा ते जोडणं त्याला हे मला योग्य वाटत नाही.
हं, हं. हं, हं. हं, हं. मग त्याला कोणत्या जातीच्या कुंपणात न जास्त ठेवता किंवा धर्माच्या कुंपणात न ठेवता का?
हा धर्म जातीच्या कुंपणाच्या पलीकडे साहित्याने साहित्यिकाने विचार केला,
हं, अगदी. मग साहित्यिक हा समाजव्यवस्थेवर भाष्य करणारा असावा.
भाष्य करणारा असावा.
हं, हं.
साहित्यिकाने लोकांच्या जगण्यामध्ये बदल आणण्यासाठी काय करता येईल तर याचा विचार केला पाहिजे.
घडवून आणण्यासाठी काय करता येऊ शकतं?
आणि ते जे हे आहेत म्हणजे आपण कविता लिहितो, कथा लिहितो, साहित्य साहित्याचे अनेक प्रकार आहे, कथा, कविता, नाट्य, तर ह्या सगळ्या सगळ्या प्रकारामध्ये साहित्यिकाने लिहिलं पाहिजे.
हं, हं. हं, हं, हं.
विशेष करून आंबेडकरी विचाराचे जे आपण साहित्यिक आपण म्हणतो तर काही विशिष्ट नावच आपल्या समोर येतात, मग ते पुढची पिढी लोकांनी लिहिलं नाही का, पण मग असे प्रतिभावंत लोक का दिसत नाही आहेत?
हं, हं. हं, हं, हं.
तर मला वाटतं की कुठे ना कुठेतरी जास्त त्याचा एक शोध घेण्याची गरज आहे किंवा मला वाटतं की सामाजिक जे भान किंवा सामाजिक परिस्थिती याकडे जास्त डोळसपणे पाहायची गरज आहे.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
कारण गावकुसा बाहेर जगणारा माणूस आणि आता आता शहरामध्ये जगणारा माणूस याच्या जीवनामध्ये काय फरक झाला?
हं, हं.
त्यावेळेस इंटरनेट नव्हतं, आता इंटरनेट आलं आहे, माध्यमं बदलली, हा ही ही एक मोठी क्रांती झाली, माहिती क्रांती झाली.
माध्यमं आली, तुम्हाला सहज जोडता येतं अनेकांशी. हां. क्रांती आहे माहिती. हं, हं, हं.
तर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या जगामध्ये जे काही जातीच्या ह्याच्यामध्ये ज्याला आपण दलित संबोध संबोधतो ते हा माणूस कुठे आहे आणि त्याला अजूनही जाती जातीचे चटके सहन करावं लागतात का?
हं, हं, हं. हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना ह्या कथा कादंबऱ्यामधून आल्या पाहिजेत, कवितेतून आल्या पाहिजे.
हं, हं, हं.
आपली लोकं बरीचशी कविता लिहितात पण कथा कादंबऱ्या कमी लिहितात.
हं, हं. अच्छा.
तर आपलं आपलं जे जगणं जे आहे ना हे आताच्या युवकाचं जगणं, बेरोजगारी आहे किंवा आणखी बऱ्याच गोष्टी आहेत, तर एकाच पातळीवरती एक एकाच ठिकाणी आपल्याला अनेक गोष्टी सहन कराव्या लागतात किंवा अनेक गोष्टीशी अनेक आव आव आव्हानाचा आपल्याला सामना करावा लागतो.
हं. हं, हं. सामना करावा लागतो. आव्हानांना साम सामना करावा लागतो. अगदी बरोबर.
तर हा जो सामना करतो आपण आव्हानाचा, ते आव्हानं ते सामना करण्याची जी पद्धती आहे हे सगळं साहित्यामध्ये आलं पाहिजे.
हं. हं, हं, हं.
आणि मला वाटतं की ज्यावेळेस आपण एक काय समृद्ध असा समाज निर्माण करू, तीच मला वाटतं की बाबासाहेबांनी खऱ्या अर्थाने आदरांजली आदरांजली ठरू शकेल.
हं, हं, हं. अपेक्षित क्रांती, आदरांजली असेल. अगदी बरोबर. एक चर्चेच्या शेवटाला की बाबासाहेबांनी प्रचंड व्यापक साहित्य लिहिलं आहे. त्या साहित्यातून अ, आदर्श घेता आला आपल्याला, प्रेरणा घेता आली आहे. अ, एक दिशा देखील अ, अनेक वर्षांनी आपण त्या साहित्याच्या आधारावर आपण आपली दिशा खऱ्या अर्थानं ठरवत आहोत. समाज म्हणूनच नव्हे तर एक भारत देश म्हणून, एक भारतीय नागरिक म्हणून बाबासाहेबांच्या सगळ्या साहित्यातलं माझ्या दृष्टीने मला असं वाटतं की सर्वात महत्त्वाचं जे डॉक्युमेंटेड आहे ते म्हणजे भारतीय संविधान. आणि त्या सगळ्या भारतीय संविधानातून जो काही दस्तऐवज जरी असला तरी तो, तो न्याय, समता, बंधुता ह्या मूल्यांची सर्वात मोठी साहित्यिक घोषणा आहे खऱ्या अर्थानं बाबासाहेबांची ही. आणि असं मानलं जातं की या विधानावर एक साहित्य समीक्षक म्हणून आपलं काय मत आहे या सगळ्या?
मला असं वाटतं की आंबेडकरी साहित्य हे फक्त विशिष्ट वर्गाला, विशिष्ट समाजाला म्हणजे बौद्धांपुरतं असं मर्यादित नाही आहे. हे सगळ्या देशाला दिशा देणारं साहित्य आहे.
अगदी बरोबर.
आणि तुम्ही जर बघितलं तर बा आपलं जे संविधान आहे किंवा भा हे बुद्ध आणि त्याचा धम्म आहे, हे ग्रंथ जर बघितले तर याच्या याच्यामध्ये बऱ्याच काही गोष्टीचं साम्य आहे.
हं. हं, हं, हं.
तर हे जे संविधान जे आहे हे स्वातंत्र्य, समता, बंधुत्व ह्या मूल्यांवरती आधारलेलं हे संविधान आहे.
हं, हं. हं, हं, हं.
आणि हे संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांना संपूर्ण देश बदलायचा होता.
संपूर्ण देश बौद्ध बौद्धमय करायचा होता.
हं, हं, हं.
बौद्धमय होणं म्हणजे काय की हे स्वातंत्र्य, समता, बंधुत्व ही मूल्यच बुद्धाची आहेत. म्हणजे संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी ते केलंच होतं.
हं, हं. ती नैतिक मूल्य प्रस्थापित करता आली पाहिजे समाजव्यवस्थेमध्ये, तो मूळ उद्देश आहे याचा.
हा हा तर ते ते आहे, परंतु दुर्दैवाने आता परिस्थिती बदललेली आहे.
हं, हं.
आता आपण बघतो की दोन हजार चौदापासून भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि उजव्या विचाराचं हिंदुत्ववादी सरकार असल्यामुळे हे संविधानालाही तितकंसं मानत नाही.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
संविधानातल्या बऱ्याच गोष्टी आता बघतो आपण की वोट चोरीचा मुद्दा आहे किंवा जाती धर्मामध्ये भेद, या गोष्टी जास्त मोठ्या प्रमाणामध्ये उघडपणे लोक बोलत आहेत आणि एक ज त्याचं एक विष पेरण्याचा प्रयत्न दिसतो या सगळ्या याच्यामध्ये.
हं, हं. हं, हं. घडताना दिसतायत आपल्याला. हं. पेरण्याचा प्रयत्न सातत्याने सुरू आहे.
आणि जाती जातीची आयडेंटिटी जी संपायला पाहिजे होती ती जातीची आयडेंटिटी जास्त ठळक होताना दिसते.
हं, हं. ती ठळक करण्याचा होतोय प्रयत्न.
कारण बघा, हिंदुत्ववादी सरकार आहे आणि हिंदुत्व कशावर टिकून आहे?
हं.
हिंदुत्व हे जातीवर टिकून आहे, त्यामुळे त्यांना जात ही महत्त्वाची वाटते.
हं, हं. हं, हं, हं.
आणि याच्या विरोधात आंबेडकरी विचार काय म्हणतो की जाती संपल्या पाहिजे, आपण एक भारतीय आहोत, पहिल्यांदा आणि शेवटी भारतीय आहोत, हा विचार बाबासाहेबांचा आहे.
हं, हं, हं. हं, हं.
आणि हा विचार घेऊन आंबेडकरी साहित्यिक किंवा विचारवंत हे पुढे जात आहेत असं मला वाटतं.
हं, हं. अगदी बरोबर. अ, अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आपण सर या सगळ्या चर्चेमध्ये उपस्थित केलेत, की या चर्चेचा समारोप करताना तुमचाच एक स- म्हणजे बाबासाहेबांचा एक संदर्भ देतो की मी की या देशातली जी समाजव्यवस्था आहे किंवा इकडं इकडचा जो लढा आहे तो श्रमण संस्कृतीविरुद्ध ब्राह्मण संस्कृतीचा हा लढा आहे आणि त्यामुळे हे सगळे ह्या ज्या सगळ्या ज्या काही अ, समस्या निर्माण ज्या होत्या त्या श्रमण संस्कृतीविरुद्ध ब्राह्मण संस्कृतीतल्या संघर्षातून निर्माण होत आहेत. आणि हे सगळं याची जी सगळी उत्तरं जी आहेत ती बाबासाहेबांच्या एकंदरीत साहित्यामध्ये आहेत. बाबासाहेबांनी जे काही साहित्य आजवर लिहून ठेवलेलं आहे त्या साहित्यातून जी साहित्यिक जी प्रेरणा घेत आहेत, स- आज साहित्यिक ज्या व्यवस्थेची जी अ, व्यवस्थेवर जे भाष्य करतायत लिखाणाच्या माध्यमातून ते देखील चांगल्या पद्धतीने दिशा देणारं आहे. आणि तुम्ही देखील अनेक वर्षांपासून ह्या सगळ्या याच्यामध्ये काम करताय, लिखाणाचं काम करताय तुमच्या परीने. अ, तुम्ही तुमच्यासोबत चर्चा करून अत्यंत महत्त्वाचं मार्गदर्शन या सगळ्या प्रेक्षकांना लाभेल निश्चितपणे. तुमचा वेळात वेळ काढून तुम्ही ह्या चर्चेला वेळ दिल्याबद्दल तुमचं खूप खूप आभारी आहे. आपण ही चर्चा इथेच थांबवतोय. बाबासाहेबांच्या या महापरिनिर्वाण दिनाच्या अनुषंगाने आपण पुढील भागात देखील अनेक लेखक आणि साहित्यांसोबत आपण चर्चा करणार आहोत. तूर्तास आपण इथेच थांबूया. धन्यवाद.